ज्यावेळेस तुम्ही शिवाजी महाराजांच्या भूमिका जनमानसामध्ये, प्रत्येकाच्या घराघरामध्ये आणि मनामनामध्ये पोचवत होता, त्यावेळेस ती भूमिका साकारत असताना फक्त तो एक मनोरंजनाचा भाग न राहता त्याच्यामध्ये आचरण, त्या गोष्टी आचरणात येणं गरजेचं आहे. याची सुरुवात तुम्ही स्वतःपासूनच केली आणि ती म्हणजे की कणभर एकीकडे आणि मनभर एकीकडे असताना तुम्ही कणभराला साथ दिली आणि त्याचं मनभर करून दाखवलं. आणि महाराजांचे विचार आणि त्यांची निष्ठा जी तुम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, ती तुम्ही देखील सिद्ध केली. आणि पवार साहेबांच्या शब्दाला ज्या पद्धतीने माझ्या आदिवासी समाजाने मागील 35 वर्षापासून साथ दिली, अगदी त्याच निष्ठेने आम्ही आमच्या आदिवासी बांधवांनी देखील आमची निष्ठा ज्या पद्धतीने तुम्ही पवार साहेबांबद्दल निष्ठा दाखवली, तशी आम्ही दाखवली. आणि नक्कीच माझ्या प्रत्येक आदिवासी गावामधनं लोकसभेला आम्ही लीड दिलेली आहे. त्याच्यानंतर एक उगवता सूर्य आणि खणखणीत नाणं एक नवीन नावारूपाला येतंय, असे देवदत्त निकम साहेब. माझ्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये साहेब असतात. आता तुम्हाला शेवटी केंद्रामध्ये काम करता, तुम्हाला तितकासा वेळ देणं शक्य नाहीये. आमच्यासारखे युवा तरुण लोक जे काही वृद्ध लोक म्हणतात की खासदार साहेबांचं फारसं येणं होत नाही, पण आमच्यासारखे लोक ज्यावेळेस फिरतो, दोन अक्षरं शिकलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला कळतं की तुम्हाला केंद्रामध्ये काम करायचं आहे आणि राज्यामध्ये काम करण्यासाठी आता आम्ही निकम साहेबांची तयारी करतोय. तर साहेब, माझा विषय असा आहे की आम्ही क्रिटिकल वाईल्ड लाईफ सेंच्युरीमध्ये असल्या कारणाने आम्हाला फॉरेस्टमध्ये फार अडचणी येतात. भीमाशंकर सारख्या ठिकाणी रस्ता होतो, मंदिराकडे जाण्यासाठी वृक्ष तोडून रस्ता होतो आणि वन विभागाचा गेस्ट हाऊस जे आहे तिथे देखील वृक्ष तोडून रस्ता होतो. आणि माझ्या कोंढवळ ढगेवाडीमध्ये फक्त 450 मीटरचा जो रस्ता राहिलेला आहे, एकही झाड तर सोडा, पण एक पान देखील तुटत नाहीये. फक्त आम्ही वाईल्ड लाईफ सेंच्युरीमध्ये आहोत, सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहोत, या कारणासाठी आम्हाला तो रस्ता आमचा होत नाहीये. मी जवळपास 1.5 वर्ष झाले प्रस्ताव दिलेला आहे, वारंवार फॉलोअप चालू आहे. इतकी विचित्र आणि साहेब म्हणजे सांगण्यासारखी पण गोष्टी नाही. 6 महिन्यानंतर सांगतात प्रस्ताव परिपूर्ण नाहीये, त्याच्यानंतर परत 2 महिन्यांनी सांगतात की आम्हाला जसा हवा होता तसा नाहीये. मग नंतर सांगतात ग्रामपंचायतीची काही चुकी नाही, तुम्ही सगळे डॉक्युमेंट तुमचे सादर केलेले आहेत, पण PWD वाल्यांनी आम्हाला परिपूर्ण प्रस्ताव दिलेला नाहीये. अशा अनेक गोष्टी आहेत, तर त्या गोष्टीमध्ये तुम्ही विशेष लक्ष द्यावं. कारण माझ्या आदिवासी बांधवाला जर हा मधला रस्ता 4 किलोमीटरचा जर झाला तर जवळपास 11 किलोमीटरचा वळसा वाचणार आहे आणि त्यामुळे परिणामी वेळ आणि इंधन दोन्हीची पण बचत होणार आहे. दुसरा एक विषय की आम्ही आदिवासी समाज हा निसर्गपूजक आणि निसर्गातील देवी देवतांना मानणारा समाज आहे. माझा तेरुंगण वनदेव वस्ती आहे, तर तिथे आमचं एक वनदेव मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. तेरुंगणची ज्यावेळेस यात्रा असते, मोठा उत्सव होतो साहेब तिथे. तर हे लोक जनरेटर कावड करतात आमचे लोक आणि कावड कावड करून तो जनरेटर तिथे घेऊन जातात, कारण अद्याप तिथे लाईट नाहीये आणि रस्त्याचं काम पण अपूर्ण आहे. जो मी आता तुम्हाला त्याचं निवेदनही दिलेलं आहे. जवळपास 1.5 किलोमीटरचा रस्ता आम्हाला अपेक्षित आहे तिथपर्यंत जाण्यासाठी. एवढे आमचे दोन तुमच्या माध्यमातून प्रश्न सुटावेत अशी आशा व्यक्त करते आणि पुन्हा एकदा माझ्या समस्त आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आपले आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय आदिवासी.